मित्रांनो, परेलचा महाराजा सिंहावरती विराजमान असलेला भव्य अशी मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर तांबे, mayurakshuvlogs वर तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये आपल्याला चिंतामणीचा व्हिडिओ शूट करायला भेटला नव्हता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंतामणीचा शूट आपण पूर्ण दाखवू. तो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.
chinchpoklichachintamaniचा प्रवेशद्वार.
कुठे नाही आता बाहेर तिकडं आहे ना, मोठा आहे, मोठा वाला आहे तिथं. आणि तिथं उभे तिकडे मोठा वाला आहे.
यो यो आणि सिंगर हे बघा, हे बघा करतात.
तर मित्रांनो, आपण फायनली आता चिंतामणीच्या दर्शनाला पोहोचलो आहोत. आणि आहे चिंचपोकळी चिंतामणीचा भव्य असं रूप संभाजी महाराजांच्या रूपामध्ये. मित्रांनो, आपण बघू शकता बाप्पाचं संभाजी महाराजांचं रूप. तर फायनली मित्रांनो, चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे. शेवटी लास्ट ब्लॉगमध्ये आपल्याला भेटलं नाही बघायला, या ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला भेटलं. अक्षू, कसा वाटलं चिंतामणीचा लुक कसा आहे?
छान होता, मस्त आहे. तुम्ही पण या बघायला.
मस्त आहे. प्लीज मित्रांनो, आहे काळा चौकीचा महागणपतीचा प्रवेशद्वार. तुम्हाला काळा चौकीचा पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवता आला तर दाखवूया आपण.
कुठे होता तो? चाळीस असणार.
मित्रांनो, काळा चौकीचा महागणपती, काळा चौकीचा महागणपती या छोट्याशा चाळीतून आतमध्ये जातो आणि काळा चौकीचा महागणपती इथे विराजमान आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू आम्ही पुढे. मित्रांनो, ह्या एवढूशा गल्लीमध्ये जो गणपती जातो, काळा चौकीचा महागणपती, त्याचं तुम्हाला आम्ही दर्शन थोड्या वेळात दाखवू. रात्रीचे चार वाजले, ती गर्दी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, बघू शकता आपण काळा चौकीचं हे भव्य असं डेकोरेशन, खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे.
सो मित्रांनो, आपला काळा चौकीचा महागणपतीचा आपला शूट व्हिडिओ झालेला आहे. आपण आपल्या बरोबर सगळे आहेत.
हाय गाईस.
नानू, कसा वाटला तुला गणपती काळा चौकीचा?
लय मस्त.
लय मस्त. आरोही?
Good good bad bad.
हो, गणपती कसा होता?
आवडला.
तर मित्रांनो, व्हिडिओ मित्रांनो, हे आहे परेलचा मोरेश्वर कैलाश पर्वत प्रवेशद्वार.
Hello guys.
अरे काय?
दोनच गणपती बघितले ना आपण.
काका, मला पण घ्या ना ब्लॉग मध्ये, मला पण घ्या.
चुप रे, तुला तर नाच घेणार.
सुप्रे, इकडे ना सुप्रे.
खाली रशी आहे. ओईच्या गावात लय मोठा आहे. उभं राहिलेले गणपती आहेत, चल लवकर. उभं राहिलेले लय मोठं आहे. अरे, डमरू वाला गणपती आहे. डमरू वाजवतोय.
मित्रांनो, आहे परेलचा मोरेश्वर.
तो बघ. डमरू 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 डमरू.
आपण बघू शकता मित्रांनो, परेलचा मोरेश्वर, सुंदर अशी मूर्ती आहे. मित्रांनो, ही आहे परेलचा मोरेश्वरची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती आहे.
मित्रांनो, आहे कृष्णनगरचा राजा. बायकांच्या बॅगा पण होत्या ना. ह्याच्यानंतर मित्रांनो आपण बघूया परेलचा महाराजा, जी मूर्ती आगमनाला गाजली होती, भव्य असं आगमन झालेलं ती मूर्ती याच्यानंतर बघूया. आता आपण बघूया कृष्णनगरचा राजा. मित्रांनो, या कृष्णनगरचा राजा. मित्रांनो, आपण आता आहोत परेलचा विघ्नहर्ता. आता सकाळचे वाजलेले आहेत पाच चाळीस झालेले आहेत. पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे.
जा जा जा, आराम दे ना, काही नाही. जा. ते भरेपर्यंत होईल ना. चला, पुरुषांनी वर जावा, पुरुषांनी वरती जायचं आहे. लास्ट पुरुषांनी वरती जावा, महिलांनी खाली या. चला, लेडीज पुढे या, पुरुषांनी सरकून घ्या. ए दादा, फोन बाजूला ठेव, सरक आधी तिकडे, सरका तिकडे. हे सरकून घ्या आधी तिकडे, फोन बाजूला ठेवा. हे मित्रांनो, सरका ना तिकडे, काय बघताय? सरका लवकर. लेडीज खाली या, महिलांनी खाली या, महिलांनी खाली या. दादा, तुला मी कितीदा बोललो, सरक ना बोलतोय तुला, ऐकतच नाही यार. सरका, सरका लवकर, सरका लवकर. हो, महिलांनी ते या, सरकून घ्या महिलांनी, सरका, सरकून घ्या, सरकून.
मित्रांनो, बघू शकता हा आहे परेलचा विघ्नहर्ता.
नंतर सोनं आहे. चला.
मित्रांनो, ज्या गणपतीचा तुम्हाला दर्शन दाखवण्यासाठी एवढा व्हिडिओ शेवटपर्यंत आणला तो या गणपतीचा प्रवेशद्वार आहे, परेलचा महाराजा. चला तर बघूया परेलच्या महाराजाचं दर्शन. तर मित्रांनो, आहे परेलचा महाराजा. चला तर बघूया परेलच्या महाराजाचं दर्शन.
नानू पप्पा, नानू.
हे
अरे हे हेमंत, नाही म्हणजे नाही ओळखत ना.
आवाज नाही आला, ओळखलं नाही रे. मित्रांनो, परेलच्या महाराजाची भव्य अशी मूर्ती. सो मित्रांनो, आहे परेलचा सम्राट, परेलच्या सम्राटचा प्रवेशद्वार. परेलचा सम्राट. मित्रांनो, बघू सम्राट.
मित्रांनो, परेलचा महाराजा सिंहावरती विराजमान असलेला भव्य अशी मूर्ती शंकराच्या रूपात.